धमाल मनोरंजनासाठी बॉलिवूड स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, वेब सिरीज, नाटक आणि चित्रपट अशा सर्व क्षेत्रात आपला ठसा उमटवणारी मराठी अभिनेत्री म्हणजे प्रिया बापट. आज आपण प्रिया बापट हिच्याविषयी माहिती पाहणार आहोत. अभिनेत्री प्रिया बापट ही एक मॉडेल आहे. प्रिया बापट आपल्या सगळ्यांना एक गुणी, सोज्वळ आणि तितकीच लोकप्रिय अभिनेत्री म्हणून परिचित आहे. या गुणी सालस प्रिया बापटने आपल्या अभिनयाच्या कौशल्यावर मराठीसोबतच हिंदी सिनेमामधूनही राज्य केले आहे. प्रिया बापटने मराठी चित्रपट आणि बॉलिवूडमध्येही ठसा उमटवणाऱ्या मराठी हिंदी चित्रपटासोबतच नाटकांमधून आणि दूरचित्रवाणी मालिकांमधून देखील काम केले आहे. एवढेच नाही तर प्रिया बापट एक निर्माती देखील आहे. प्रिया बापटने अनेक कार्यक्रमांमध्ये देखील होस्ट केले आहे. चला तर मग जाणून घेऊया या गुणी, सोज्वळ आणि सर्वगुणसंपन्न अभिनेत्रीचा जीवन प्रवास. प्रिया बापटचा जन्म 18 सप्टेंबर 1986 रोजी मुंबई येथे झाला. प्रिया बापटच्या वडिलांचे नाव शरद बापट तर आईचे नाव स्मिता बापट असे आहे. प्रियाला एक भाऊ आणि एक बहीण आहे. मुंबईतील बालमोहन विद्यामंदिर येथून प्रिया बापटने आपले शालेय शिक्षण घेतले आहे. रामनारायण रुईया ऑटोनॉमस कॉलेज आणि सोफिया कॉलेजमधून प्रियाने पदवी शिक्षण पूर्ण केले आहे. मास कम्युनिकेशनमध्ये बॅचलरची पदवी देखील प्रिया बापटने घेतली आहे. तर सोफिया पॉलिटेक्निकल कॉलेजमधून प्रियाने पॉलिटेक्निकल केले आहे. पुढे मुंबईतच प्रिया बापटचे करिअर आणि लग्न देखील झाले आहे. लहानपणापासूनच प्रिया बापटला अभिनयाची आवड आहे. प्रिया बापटने दादरच्या चाळीमधून राहताना गणेशोत्सवात पहिल्यांदा स्टेजवर काम केले होते. प्रियाने साधारण 5 वर्षाची असल्यापासूनच अभिनयाला सुरुवात केली आहे. प्रियाने पहिल्यांदा शाळेच्या नाटकामध्ये आपलं नाव नोंदवलं. चल रे भोपळ्या टुनुक टुनुक नावाच्या नाटकामधून प्रिया बापटने म्हातारीची भूमिका केली होती. प्रियाला या भूमिकेसाठी पहिलं बक्षीस देखील मिळालं होतं. तेव्हा अभिनेत्री म्हणून करिअर करण्याचा विचार प्रिया बापटच्या मनामध्ये देखील नव्हता. प्रियाला अभिनय म्हणजे काय हे फार कळत नसताना देखील फक्त आपल्या कामाचं कौतुक होतंय आणि सर्वांना ते आवडतंय यातच आनंद मानून आपला अभिनयाचा प्रवास तिने सुरू ठेवला. बालमोहन विद्यामंदिर शाळेतच प्रिया बापटची अभिनयाची आवड जोपासली गेली आणि अभिनयाचे संस्कार तिच्यावर झाले. शाळेमध्ये विद्याताई पटवर्धन यांच्या नाटकांपासून बालनाट्यांचा प्रियाचा प्रवास सुरू झाला. त्यातून पुढे मालिकांमध्ये बालकलाकार म्हणून काम मिळत गेलं आणि तो प्रवास तसाच सुरू राहिला.
शाळेपासूनच प्रियाला अभिनयाची आवड असल्याने आणि शाळेतील नाटकांमधून प्रिया प्रथम येत असल्याने तिला अभिनयासाठी विचारणा व्हायची. तेव्हा ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांना प्रियाचं नाव सुचलं व प्रियाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या राष्ट्रीय पुरस्कृत चित्रपटात रमाबाईची छोटी भूमिका मिळाली. तेव्हा प्रिया बापट सहाव्या वर्गात होती. प्रियाने सातव्या वर्गापासून TV मालिकांमधून काम करण्यास सुरुवात केली. दहावीमध्ये असताना चंद्रकला कुलकर्णी यांचा भेट हा सिनेमा देखील प्रिया बापटने केला आहे. विशेष म्हणजे या चित्रपटामध्ये अभिनेता उमेश कामत देखील होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चित्रपटामधून बालकलाकार म्हणून प्रिया बापटने बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चित्रपटाला राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार देखील मिळाला आहे. प्रिया बापटचा हा दुसरा सिनेमा असून चंद्रकांत कुलकर्णी निर्मित भेट हा प्रियाचा पहिला सिनेमा आहे. विशेष गोष्ट म्हणजे या चित्रपटामध्ये प्रियासोबत अभिनेता उमेश कामत देखील होता, पण तेव्हा हे दोघे एकमेकांसाठी पूर्णपणे अनोळखी होते. 6 वर्षे एकमेकांना डेट केल्यानंतर प्रिया बापट आणि अभिनेता उमेश कामत यांनी लग्नगाठ बांधली. एकाच क्षेत्रात असल्यामुळे प्रिया आणि उमेश खूप चांगले मित्र होते. 6 वर्षांच्या रिलेशनशिपनंतर प्रिया बापटनेच पुढाकार घेऊन उमेश कामतच्या वाढदिवशी प्रियाने लग्नासाठी उमेशला प्रपोज केले. 2011मध्ये प्रिया आणि उमेशचे लग्न झाले. प्रिया आणि उमेश हे दोघेही अभिनय क्षेत्रात असल्यामुळे पडद्यावर आणि रिअल लाईफमध्ये देखील ही जोडी मेड फॉर इच अदर म्हणून प्रसिद्ध आहे. प्रिया आणि उमेशने एकत्र आणि काय हवं ही वेबसिरीज देखील केली आहे. 7 वर्षानंतर प्रिया आणि उमेश यांनी वेबसिरीजमध्ये एकत्र काम केले आहे. प्रिया बापटची ही दुसरी तर उमेशची ही पहिलीच वेबसिरीज होती. प्रियाला लहानपणापासून अभिनयाची आवड असल्यामुळे आजपर्यंत अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटांमधून तिने काम केले आहे. प्रियाने डिजिटलायझेशनच्या युगात देखील आपला वेगळा ठसा उमटवला आहे. आपल्या करिअरची सुरुवात प्रियाने टेलिव्हिजन शोमधून केली होती. प्रियाने टेलिव्हिजनमध्ये लोकप्रियता मिळवल्यानंतर मराठी चित्रपटांमधून पाऊल ठेवले. मी शिवाजीराजे भोसले बोलतोय हा 2009 साली आलेला चित्रपट, यामुळे तिला स्टारडम मिळाले. मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या चित्रपटात प्रियाने शशिकला भोसले हिची भूमिका साकारली होती. यानंतर प्रियाने मागे वळून कधीच पाहिले नाही. 2000 साली प्रियाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चित्रपटातून पदार्पण केले. या चित्रपटात तिने छोट्या रमाबाईची भूमिका केली होती. त्यानंतर 2003मध्ये संजय दत्तसोबत मुन्नाभाई MBBS या सिनेमामध्ये एका मेडिकल स्टुडंटची भूमिका केली होती. त्यानंतर 2006मध्ये आलेल्या लगे रहो मुन्नाभाई या चित्रपटामधून देखील प्रिया भावी वधूच्या भूमिकेमध्ये दिसली होती. आपल्या टेलिव्हिजन करिअरची सुरुवात प्रियाने दे धमाल या मराठी शोमधून केली आहे. प्रियाने आभाळ माया, शक, विकी की टॅक्सी इत्यादी TV मालिकांमधून देखील महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. प्रियाने काम केलेले काही सुप्रसिद्ध चित्रपट म्हणजेच आम्ही दोघी, वजनदार, टाइमपास 2, लोकमान्य एक युगपुरुष, आंधळी कोशिंबीर, टाईम प्लीज, काकस्पर्श, आनंदी आनंद, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे तिचे काही सुप्रसिद्ध चित्रपट आहेत. दूरचित्रवाणीवर अभिनय केलेल्या प्रियाच्या काही मालिका म्हणजेच शुभम करोती, अधुरी एक कहाणी, बंदिनी, दामिनी तसेच दे धमाल या मालिकांमधून प्रियाच्या उत्तम अभिनयाचा आपणास परिचय येतो. प्रिया बापटने मराठीमध्ये एकापेक्षा एक सरस चित्रपट गाजवले आहेत. आनंदी आनंद या मराठी चित्रपटात आनंदीची मुख्य भूमिका देखील तिने साकारली होती. 2013 साली आलेल्या काकस्पर्श या चित्रपटामध्ये उत्कृष्ट भूमिका साकारली होती. प्रियाची काकस्पर्श चित्रपटातील उमाय ही भूमिका चांगलीच गाजली आहे. या भूमिकेसाठी प्रियाचे राष्ट्रीय स्तरावरून कौतुक झाले. प्रिया बापटच्या या भूमिकेचे प्रेक्षक आणि समीक्षकांनी देखील खूप कौतुक केले आहे. प्रिया बापटने पती उमेश कामतसोबत टाईम प्लीज या चित्रपटात देखील काम केले आहे. टाईम प्लीज या चित्रपटामध्ये पती उमेशची विरोधी भूमिका होती. झी मराठीच्या अधुरी एक कहाणी या शोमध्ये प्रियाने भूमिका केली आहे. शुभम करोतीमध्ये प्रियाने किमया नावाची मुख्य भूमिका साकारली आहे. Star one comedy show Sarabhai versus साराभाईमध्ये देखील एक छोटी भूमिका प्रियाने साकारली होती. तसेच प्रियाने नवा गडी नवराज्य या नाटकात देखील काम केले आहे. झी मराठीच्या आम्ही ट्रॅव्हल कर या ट्रॅव्हलिंग शोच्या पहिल्या आणि दुसऱ्या सीझनमधून देखील प्रियाने काम केले आहे. प्रियाच्या भावी कारकिर्दीसाठी बॉलिवूड स्टोरीज यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, प्रिया बापट हिच्याविषयी दिलेली माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचे सर्व अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.